आणि महाविकास आघाडी आज विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहे. हा मेळावा सुरू झाल्याचे दृश्य आपण पाहतोय आणि या मेळाव्याला अनेक दिग्गज नेते सुद्धा उपस्थित असल्याचं दिसतंय.
सर्वांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज
सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब थोरात अनेक नेते हे उपस्थित आहेत.
महाविकास आघाडीचे मान्यवर आदरणीय नेते आणि महाविकास आघाडीचे सर्व महाराष्ट्रातील मुंबईसहित महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी यांचं या षण्मुखानंद सभागृहामध्ये मनापासून स्वागत करतो.
सुनील तटकरे सुद्धा दिसतायत आणि थोड्याच वेळात ते पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील, काय म्हणतील याकडे आपलं लक्ष असेलच. मात्र महा महाविकास आघाडीच्या महाव्या मेळाव्याला आता सुरुवात झाली आहे.
आपणा सर्वांशी सुसंवाद साधण्यासाठी आदरणीय नेते शरद पवार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे उपस्थित झालेले आहेत. काँग्रेसचे सन्माननीय बाळासाहेब थोरात हे उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर इंडिया आघाडीचे सन्माननीय जे घटक पक्ष आहेत त्यापैकी माननीय दीपकभाऊ निकाळजे, माननीय जयंत पाटील शेकापचे प्रमुख सागर संसारे, सीपीआयचे मिलिंद रानडे तसेच मिलिंद सुर्वे, सीपीएमचे उदय नारकर आणि समाजवादी पक्षाचे अबू आझमी साहेब काही वेळातच येतील. काँग्रेसचे सुद्धा मान्यवर नेते माननीय नानाभाऊ पट पटोले आणि विजयभाऊ वडेट्टीवार वडेट्टीवार यांचं सुद्धा आगमन काही वेळातच या ठिकाणी होईल. तत्पूर्वी एक बाहेर बाहेरचे जे सुरक्षा रक्षक आणि पोलीस आहेत त्यांना मला माझी विनंती आहे की आघाडीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी बाहेर आहेत त्यांचे पासेस आता चेक करण्याची आवश्यकता नाही आहे. जे बाहेर उपस्थित असलेले पदाधिकाऱ्यांनी वरच्या बाल्कनीमध्ये जाऊन बसायचं आहे. मी आदरणीय मान्यवर नेत्यांना भारत मातेची प्रतिमा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी आहे, शाहू फुले शाहू महाराज आहेत, ज्योतिराव फुले आहेत, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे आणि त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा सुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे. पवार साहेब, उद्धव साहेब, बाळासाहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पार पुष्पमा फुलं अर्पण करावीत, पुष्पांजली अर्पण करावी.
भारत मातेच्या प्रतिमा प्रतिमेबरोबरच भारताचं संविधान हे सुद्धा, त्याचं सुद्धा पूजन सर्व मान्यवर नेते मंडळी करतील. सर्व मान्यवर नेत्यांना विनंती आहे की सर्वांनी एक जोरदार घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धन्यवाद. सर्वांनी खाली बसायचं आहे. काँग्रेसचे आदरणीय नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वच इंडिया आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या मान्यवर नेत्यांचं आम्ही स्वागत करतोय. सर्वांनी जिथे आहात तिथे बसून घ्या. ज्यांना जागा इथे नसेल त्यांनी बाल्कनीमध्ये जाऊन बसायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीच्या सर्वच मान्यवर नेत्यांचं स्वागत करण्याची विनंती या विभागातील शिवसेनेचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, त्याचबरोबर वर्षाताई गायकवाड, काँग्रेस एनसीपीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करायचं आहे. मान्यवर नेत्यांचं स्वागत करण्याची विनंती या विभागातील शिवसेनेचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, त्याचबरोबर वर्षाताई गायकवाड, काँग्रेस एनसीपीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करायचं आहे. आणि जिंकूया महाराष्ट्र. थोडं मागे राहा कार्यकर्त्यांनी, फोटो येऊन दे व्यवस्थित. सर्वांचा निर्धार आहे की चला लढूया आणि जिंकूया महाराष्ट्र. थोडं मागे राहा कार्यकर्त्यांनी, फोटो येऊन दे व्यवस्थित.
धन्यवाद. कालच भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा आपण साजरा केलेला आहे आणि त्यानंतर आज षण्मुखानंद सभागृहामध्ये महाविकास आघाडीच्या मान्यवर नेत्यांचे विचार आपल्याला सर्वांना ऐकायचे आहेत. साहजिकच आहे, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका येतात, त्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी बाणा नेमका काय आहे ते दिल्लीश्वरांना दाखवण्याचं काम आपण सर्वांनी केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करत असतानाच माननीय मान्यवर नेत्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. आणि मुंबईसहित महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत महाविकास आघाडीचे, त्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि आजचा मेळावा हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची उद्या उद्याची दिशा आणि त्या दिशेने चालण्यासाठी जो सन्मार्ग पत्करायचा आहे, मार्ग पत्करायचा आहे, त्याचं मार्गदर्शन आज मान्यवर नेत्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आज उपस्थित राहत असतानाच ह्या मेळाव्या मेळाव्याच्या निमित्त एक उद्घाटनपर आणि स्वागतपर भाषण करण्याची विनंती मी सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना करतोय.